pikvima शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांना पीक विमा कधी भेटणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या जिल्ह्यांना म्हणजे किती जिल्ह्यांना पीक विमा प्राप्त झाला आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. आणि पुढील जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांना लवकरच त्यांच्या खात्यात पीक विमा येणार आहेत आणि तेही DBT मार्फत. DBT मार्फत म्हणजेच तुमचं आधार संलग्न खातं जे आहे तुमच्या आधार संलग्न खात्यामध्ये पीक विमा हा वितरित होणार आहे. तर पाहूया पुढील बातमी. तर येथे पाहू शकता मित्रांनो, 11 ऑगस्ट 2025 रोजी केंद्रीय कृषी मंत्री जे शिवराज सिंग चौहान आहेत यांच्या अध्यक्षतेखाली देशभरातील शेतकऱ्यांना खरीप 2024 व रब्बी 2024 मधील प्रलंबित पीक विमा DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे वाटपाचा कार्यक्रम पार पडला. म्हणजे 11 ऑगस्ट 2025 रोजी म्हणजेच 11 ऑगस्ट 2025 रोजी तुम्ही पाहू शकता जे केंद्रीय मंत्री शिवराज चौहान आहेत त्यांनी हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. पुढे पाहू शकता, पूर्वी अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या नावावर असलेला विमा चुकीच्या खात्यांमध्ये जात होता, त्यामुळे शेतकऱ्यांना हक्काचा पैसा मिळत नव्हता. पण आता DBT मार्फत हा शेतकऱ्यांच्या डायरेक्ट खात्यात पैसे जात आहेत. या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी केंद्र सरकारने सर्व अनुदान योजनांचे पैसे हे पाहू शकता DBT मार्फत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे आधार संलग्न खात्यात डायरेक्ट पैसे तुमच्या खात्यात जाणार आहेत. तर पुढं पाहू, पुढले अपडेट पहा. सप्टेंबर 2023 पासून येथे पाहू शकता, सप्टेंबर 2023 पासून या संदर्भात पाठपुरावा सुरू होता आणि अखेर या कार्यक्रमाद्वारे थेट वितरणाला सुरुवात झालेली आहे. तर पाहू शकता देश आणि राज्यातील वितरणाचा तपशील, म्हणजे देशात किती पैसे जमा झाले तसेच राज्यात आपल्या महाराष्ट्र राज्यात किती पैसे जमा झाले ते आपण पाहू शकता. देशभरातील 35 लाख, खूप मोठा आकडा आहे मित्रांनो. देशभरातील 35 लाख शेतकऱ्यांना 3900 कोटींचा खरीप व रब्बी 2024 पीक विमा वितरित केलेला आहे. 2024 खरीप आणि रब्बीचा 3900 कोटी रुपयांचा पीक विमा जमा झालेला आहे मित्रांनो. तर पुढे पाहू शकता यात 4 प्रकार समाविष्ट आहेत. पाहू शकता खरीप, रब्बी आणि फळ पीक विमा व आंब्या बहार पीक विमा असे 4 मुख्य घटक यामध्ये सामील आहेत. तर पाहू शकता महाराष्ट्रात एकूण 921.39 कोटी हा पीक विमा वाटप झालेला आहे. म्हणजे येथे पाहू शकता तुम्ही 3900 हे देशभरासाठी होते आणि महाराष्ट्रासाठी 921.39 कोटी हा निधी वाटप झालेला आहे. तर पाहू शकता खरीप 2024साठी किती शेतकऱ्यांना भेटला आहे पाहू शकता 15.26 म्हणजे जवळजवळ सव्वा लाख 15.25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वितरित झाला आहे. तो किती 809.18 कोटी खरीपाचा. आणि पाहू शकता रब्बी 2024साठी 112.27 कोटी आणि 96,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा वितरित झालेला आहे. म्हणजे खरीपाचा पीक विमा हा जास्त जमा झालेला आहे आणि रब्बीचा हा त्या प्रमाणात कमी आणि शेतकऱ्यांच्या खात्यातही कमी वितरित झालेला आहे. तर केंद्र व राज्य सरकारच्या पीक विमा योजनांमध्ये थोडासा फरक आहे, तुम्ही पाहू शकता येथे केंद्र. तर येथे पाहू शकता तुम्ही केंद्र योजना, केंद्राची जी योजना आहे ती विमा कंपनी थेट दावे सेटल करते. केंद्राची योजना जी आहे ती विमा कंपनी थेट दावे सेटल करते. तर राज्याची जी योजना आहे त्याला आपण बीड पॅटर्न किंवा कप अँड कॅप मॉडेलसुद्धा म्हणू शकतो. तर याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, पाहू शकता नुकसान 80पेक्षा कमी असेल तर उरलेले पैसे शेतकऱ्यांना, उरलेले पैसे जे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होतात, तर नुकसान 110% जास्त असेल तर जादा रक्कम राज्य सरकार देते. येथे पाहू शकता असा हा आपल्या महाराष्ट्र राज्याचा कप अँड कॅप मॉडेल आहे. 2021पासून राज्यात कप अँड कॅप मॉडेल लागू आहे. कितीपासून? 2021पासून आपल्या राज्यामध्ये कप अँड कॅप मॉडेल लागू आहेत. तर पाहू शकता 2022, 2023 व 2024 मध्ये अनेक शेतकऱ्यांचे हे दावे प्रलंबित होते, पण सध्याच्या वितरणात फक्त मंजूर दावे दिले गेलेत. फक्त जे मंजूर झालेले आहेत तेच दावे येथे दिले गेलेत. 110% येथे पाहू शकता महत्त्वाची माहिती, 110% जास्त नुकसानासाठी पूरक अनुदान मंजूर झाल्यानंतरच पैसे मिळतील. तर आता जिल्ह्यानिहाय स्थिती पाहू आणि पुढील वाटपाची शक्यताही तुम्हाला येथे पुढे पाहू शकता तुम्ही. तर आजच्या वितरणात अहिल्यानगर पाहू शकता, धाराशिव, सोलापूर, त्यानंतर जालना, वाशिम, अकोला यांना मोठा लाभ देण्यात आलेला आहे. या जिल्ह्यांना मोठा निधी हा वितरित झालेला आहे, पीक विमा वितरित झालेला आहे. तर काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना अजूनही पूरक अनुदानाची वाट पाहावी लागत आहे. तर ते कोणते जिल्ह्यात पाहू शकता, नांदेड झाला, बार्शी आणि अजून जे बार्शीमधील तालुके आणि पाहू शकता यांना अजून विम्याची वाट पाहावी लागत आहे. तर मित्रांनो पाहू शकता इथे महत्त्वपूर्ण माहिती, 15 ऑगस्टपर्यंत बहुतेक वितरण पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. म्हणजे सर्वांना 15 ऑगस्टपर्यंत पीक विम्याचे पैसे हे पडणार आहेत.
ज्या जिल्ह्यांमध्ये 110%पेक्षा जास्त नुकसान नाही तिथे वैयक्तिक क्लेम आधीच सेटल झालेले आहेत मित्रांनो. तर पाहू शकता यवतमाळ, वाशिम, हिंगोलीसारख्या जिल्ह्यांमध्ये राज्य सरकारकडून अतिरिक्त नुकसान भरपाईची शक्यता अशी नोंदवली जाते. तर शेतकऱ्यांनी काय करायचं आहे बघा, शेतकऱ्यांनी PMFBY portal जे आहे त्याच्यामध्ये किंवा कृषी विभागातून आपल्या दाव्यांची स्थिती तपासून घ्यायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. धन्यवाद.